नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला आज मी व्ही एन ॲपवरती कसे व्हिडिओ एडिट करायचे याबद्दल काही ट्रिक्स सांगणार आहे. तुम्ही जर इंस्टाग्राम रील्स बनवत असाल, तुमच्या व्हिडिओला क्लॅरिटी येत नसेल, तुम्हाला आयफोन इफेक्ट वापरायचा असेल तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे आणि आयफोन इफेक्टसुद्धा दिलेला आहे. तो माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन डाउनलोड करून घ्या. तर चला आपण जादा वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर nandumore farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर पुढे जाऊया. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती जाऊन व्ही एन ॲप डाउनलोड करा. व्ही एन ॲप डाउनलोड केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर प्लसच्या चिन्हाला क्लिक करा. प्लसच्या चिन्हाला क्लिक केल्यानंतर न्यू प्रोजेक्टमधून एक नवीन व्हिडिओ गॅलरीमधला जो एडिट करायचा आहे तो निवडा. तो निवडल्यानंतर पुढे जा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला आयफोन इफेक्ट ह्या ॲपद्वारे कसा द्यायचा आणि व्हिडिओ कसा एडिट करायचा याची मी माहिती तुम्हाला दाखवतच आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा मित्रांनो, तरच व्हिडिओ समजेल. तर मी इथं व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. तुम्हाला आता फिल्टरमध्ये जायचं आहे. फिल्टरमध्ये गेल्यानंतर प्लसला क्लिक करा. प्लसला क्लिक केल्यानंतर तो इफेक्ट आपण डाउनलोड केलेला आहे, तर तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. आणि तो जो इफेक्ट आहे ना, तर माझ्या टेलिग्रामच्या चॅनलवरती मी तो इफेक्ट टाकलेला आहे, nandumore farmer. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तो इफेक्ट डाउनलोड करा आणि इकडं तुम्ही यूज करू शकता. तर चला मी फाईल मॅनेजरमध्ये जाऊन तो इफेक्ट अगोदर ॲपमध्ये सिलेक्ट करून घेतो, जेणेकरून तुम्हाला मी पूर्ण माहिती दाखवत आहे. तुम्हाला पण सेम सेम करायचे आहे आणि आपलेसुद्धा व्हिडिओ मस्त मस्त आयफोनमध्ये शूट केल्यासारखे वाटतील. मस्त ॲप आहे ही. तर तुम्हाला मी दाखवतच आहे. व्हॉट्सअप ओपन केलं, मीडियामध्ये ती फाईल असेल डॉक्युमेंटमध्ये, तर समजेत खाली आहे विविध फाईल आहे, तिला चॉईस केलं मी, सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर ती थोड्याच वेळात ॲड होईल. ॲड झालेली आहे. आता बॅक याचं बॅक आल्यानंतर विविड हिथं इफेक्ट आलेला आहे. विविड इफेक्ट दिल्या दिल्या माझा व्हिडिओचा रंग थोडा बदलला बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. याला इथं थोडं ॲडजस्ट करायचं, कमी जास्त इफेक्ट द्यायचा, थोडं नॉर्मल कमी करायचं आणि कमी केल्यानंतर डन करून टाकायचं. आणि आयफोनमध्ये खालच्या साईडला काळी पट्टी येते, ती पट्टी कशी घ्यायची तुम्हाला दाखवतो. तो पण डाउनलोडच करायला पाहिजे. इथं व्ही एनमध्येच टॅप टू ॲड स्टिकरला क्लिक करा. इथं स्टिकरवरती जावा. नंतर स्टिकरवरती गेल्यानंतर इथं प्लसमधनं स्टिकर निवडायचा आहे तुम्हाला. ते मी स्टिकर तुम्हाला दिलेलंच आहे टेलिग्रामवरती, ते डाउनलोड करा आणि तिथनं निवडा. मी ऑलरेडी अगोदर निवडलेला आहे, तर निवडतो इथनं. इथं निवडलेलं आहे. पुन्हा याला क्रॉप करायचा आहे. क्रॉप केल्यानंतर व्यवस्थितरित्या खाल्ल्या साईडला ही पट्टी व्यवस्थित द्यायची आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ आयफोनमध्येच एडिट केला असं वाटतं. ही पट्टी व्यवस्थित इथं घ्यायची, परत क्लिक करून टाकायचं ह्याला. क्लिक केल्यानंतर मस्त आता तुम्हाला व्हिडिओ लावून दाखवतो मी.
हा बघा मी व्हिडिओ लावलेला आहे. तुम्हाला मस्त आयफोनमधले सारखाच वाटत असेल व्हिडिओ. तर अजून ह्याला थोडं थोडं कमी जास्त करायचं आहे. फिल्टरमध्ये जावा, फिल्टरमध्ये जाऊन ॲडजस्टला क्लिक करा. ॲडजस्टला जाऊन इथली थोडी सेटिंग जास्त कमी जास्त कमी करायचं, थोडं वाढवा. पुन्हा कॉन्ट्रासेप्टिव्ह वाढवू नका, ब्राईटनेस पण वाढवू नका आणि बाकीचं कोणचंच वाढवू नका. टेम्परेचरला थोडं कमी करा, टेम टेम्परेचर कमी करा. त्याच्यानंतर हायलाईट थोडी वाढवा. हायलाईट वाढवल्यानंतर व्हिडिओ मस्त दिसतो. हायलाईट वाढवा थोडी. परत नंतर क्लिक करा. नंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आयफोनचे इफेक्ट व्हिडिओ कसा आदळून टाकायचा त्याची पण माहिती देणार आहे. व्हिडिओ मला हिथं आपटून टाकायचा आहे तर हिथं स्प्लिट करा. व्हिडिओला स्प्लिट केल्यानंतर हिथं असं थोडं स्क्रॅच करा. एफ एक्सवरती जावा, तिथं इफेक्ट चॉईस करा कुठला तुम्हाला आदळून टाकायचा आहे. मी हे करतो. हा बघा व्हिडिओ आदळला, हिथं कमी जास्त करता येते. हे बघा व्हिडिओ आदळत आहे आपला. ह्या प्रकारे व्हिडिओ आदळतो. तर हिथनं तो सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्याला कमी जास्त लाईटिंग झूम कमी जास्त जर करायचे असेल तर ती पण हिथंचा एफ एक्समध्ये जावा. एफ एक्समध्ये गेल्यानंतर एक नंबरला काळी ब्लॅक लाईट आहे आणि दोन नंबरला पांढरी लाईट आहे. तर सरासरी आपण काळीचाच वापर केला पाहिजे, कमी जास्त पण करता येते हिथून. तर ह्या प्रकारे मी केलेला आहे, आता कमी जास्त केलेला आहे लाईटिंग. असा स्टार्टिंगला व्हिडिओ होतोय मित्रांनो. तर मी थोडा व्हिडिओ कट करून लगेच डाउनलोड करून पहिला व्हिडिओ कसा होता आणि डाउनलोड केलेला व्हिडिओ कसा झाला आहे मी तुम्हाला लगेच दाखवतो. एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये जाईल आणि गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम व्हिडिओ क्लिअर आलेला आहे आणि आयफोन आयफोनसारखी editing झालेली आहे. तर व्हिडिओ editing थोडी हार्ड आहे ही, तर प्रत्येकाला समजले असेल अशी मी आशा करतो. तुम्हाला जर समजली नसेल तर टेलिग्रामवरती मेसेज करू शकता किंवा इंस्टाग्रामची पण मी लिंक दिलेली आहे, तिथं पण जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. मी तुम्हाला समजावून सांगेन अजून. चला मी तुम्हाला माझ्या गॅलरीमधला रिअल व्हिडिओ दाखवतो आणि एडिट केलेला व्हिडिओ दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना एडिट केलेला आहे मी, एडिट केलेली क्लिअरिटी बघा. आणि रिअल व्हिडिओ माझा हे आहे, रिअल व्हिडिओ पांढरा पडलेला आहे. तर अशा प्रकारे आपण व्ही एन ॲपविषयी माहिती दिलेली आहे. तर आशा करतो आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एकदा चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्ही एनवरची editing सर्वात अवघड आहे आणि सर्वात सोपी editing म्हणलं तर इनशॉटवरती करता येते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इनशॉटची सुद्धा editing शिकवणार आहे. तर एकदा नक्की लाईक करा. धन्यवाद.